खुशखबर, खुशखबर! स्पंदन मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलच्या प्रथम वर्धापन दिननिमित्त येवल्यात प्रथमच हाडांची तपासणी व घनता मोजणी शिबिर तज्ज्ञ डॉक्टर गणेश आहेर, अस्थिरोग तज्ज्ञ यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केली आहे. दुर्बीनद्वारे सांध्यातील शस्त्रक्रिया, फ्रॅक्चर उपचार, खेळाच्या दुखापती व इतर हाडांच्या आजारांसंदर्भात सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया. नावनोंदणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. आपले विनीत डॉक्टर कृष्णा खैरनार, स्पंदन हॉस्पिटल, येवला. नमस्कार, आपण पाहत आहोत SK9 Yeola news आणि एक बातमी आता रस्त्यासंदर्भात. अंगणगाव पारेगाव रस्त्याची अतिशय वाईट दुरवस्था झाली असून या रस्त्यात 3 ते 4 फुटाचे खड्डे पडले आहेत. संबंधित प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे का, हा सवाल आता निर्माण झाला आहे. नाशिक संभाजीनगर महामार्गाला जोडणारा दळणवळणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असलेला अंगणगाव पारेगाव हा रस्ता अनेक वर्षांपासून रखडलेला आहे. या रस्त्यात गुडघा एवढे खड्डे असून रस्त्यावर शाळकरी मुलांना तसेच शेतकऱ्यांना ये जा करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अनेक शाळकरी मुले या खड्ड्यामध्ये पडून जखमी देखील झाले आहेत. तसेच प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
नमस्कार सर, मी अंगणगाव इथला ग्रामस्थ आहे, कैलास कारभारी गायकवाड. तर सर, मला तुमच्याशी असं बोलायचं आहे का ह्या अंगणगाव पारेगाव जो रस्ता आहे तर याची खूप दुरवस्था झालेली. पारेगावचे मुलं अंगणगावला शाळेत येत्या तर आणि या गाड्या घोड्याच्या जात्या. तर आमच्या तिथं दोन नळ्या टाकल्या, म्हणजे दोन नळ्या आहेत त्या रोडवर, त्या दोन्ही नळ्या फुटलेल्या आहेत आणि ते लहान लहान मुलं त्यांची टांग काय तिथपर्यंत पुरत नाही, तर ते खाली पडतात त्या नळीमध्ये. तर दोन मुलांना लागलं, एका मुलाचं डोकं फुटलं तिथं. तर त्या रस्त्याची खूप दुरवस्था झाली. तर ते त्वरित तेवढा रस्ता जर कोणी केला तर बरं होईल बुवा, असं मला तुम्हाला विनंती करायची होती. तर तुम्ही एवढं ऑफिसमध्ये जर विनंती केली तर बरं होईल, असं माझं म्हणणं होतं. SK9चं मी आभार मानेल, काही जर काम झालं तर बरं होईल बुवा असं.
कळवण्यात अत्यंत आनंद होतो की आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने V3 hotel family garden restaurant या नवीन हॉटेलचा भव्य शुभारंभ सोहळा शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या शुभ हस्ते. ठिकाण येवला मनमाड रोड, सूर्या गॅस पंपसमोर, येवला. आपले विनीत श्री विकी भैया बिवाल, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सफाई कामगार सेल आणि समाजसेवक, बहुउद्देशीय संस्था, येवला.